झुंजार न्यूज महाराष्ट्र.
साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तरुण मंडळ मांडवे ता.खटाव यांच्या वतीने साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ यांची 104वी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. या कार्यक्रमावेळी उपस्थित माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख साहेब यांची कन्या हर्षदा देशमुख, व्याख्याते रामभाऊ सातपुते, जनता क्रांती दलाचे प्रदेशाध्यक्ष सत्यवान कमाने, मांडवे गावचे सरपंच सागर चंदनशिवे, माजी सरपंच व ज्येष्ठ कार्यकर्ते मोहन अवघडे, मंडळाचे अध्यक्ष दीपक अवघडे, मंडळाचे कार्यकर्ते अभिजित अवघडे, धनाजी अवघडे, संतोष अवघडे, महेश अवघडे, नवनाथ अवघडे, रामराव खाडे, सुरेश अवघडे, संतोष कमाने, महादेव सकट, विकास सकट आदी ग्रामस्थ उपस्थित.
मांगवडा आणि त्या मांगवड्यात अण्णाभाऊ साठेंचा जन्म झाला. वडिलांचं नाव भाऊराव आणि आईचं नाव वालोबाई. 1 ऑगस्ट 1920 ला अण्णाभाऊंचा जन्म झाला. या दिवशी लोकमान्य टिळकांचं देहवसन झालं. याच दिवशी राजाराम बापूंचा सुद्धा जन्म झाला, राजाराम पाटलांचा. आणि 3 ऑगस्टला क्रांतिसिंह नाना पाटलांचा जन्म झाला. खरं तर लोकमान्य टिळक ब्राह्मणा घरी जन्माला आलेले मूल, क्रांतिसिंह नाना पाटील राजारामभाऊ पाटील पाटलांच्या घरी जन्माला आलेले मूल, अण्णाभाऊ साठे मांगाच्या घरी जन्माला आलेले मूल. आमच्या आजी एक म्हण सांगायची लहानपणी, बामणाच्या घरी लिहून, पाटलाच्या घरी दान आणि मांगा म्हाराच्या घरी गाणं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीची लाट आली आणि परिवर्तनवादी चळवळी सगळं बदलून गेलं. मांगाच्या घरचं गाणं बामणा घरी गेलं आणि मंगेशकर गात गेले. पाटलाच्या घरचं दान कधी सोनं झालं आम्हाला कळलं नाही. आणि कर्मवीर अण्णांच्या सारखी माणसं मांग म्हार चांभार होलार डुगार या सर्व 18 पगड जातीच्या मुलाला हाताला धरून शाळेत घेऊन जावे. आणि बामणाच्या घरचं लिहून मांगा घरी आलं आणि मग अण्णाभाऊ साठे लिहित गेले. इतके लिहित गेले, इतके लिहित गेले की तुमच्या आमच्या डोक्यावरून साता समुद्रापलीकडं रशियाला गेले. त्या अण्णाभाऊंच्या विचाराचा खऱ्या अर्थानं स्मरण करतोय. आमच्या सरांनी सांगितले की 1.5 दिवसच अण्णाभाऊ साठे शाळेत गेले होते.
त्या काळी जाती व्यवस्था फार भयंकर होती. मांगा महाराजच्या पोरांना शाळेत घेतलं जात नव्हतं. मांगा महाराजचे पोरं वर्गाच्या बाहेर बसायची आणि खिडकीतनंच त्या मास्तरचं तोंड बघायचे. पहिला दिवस कसा तरी गेला. अण्णाभाऊंच्या बालवयात सुद्धा मनाला तटकेला, अरे आपण सुद्धा माणसासारखी माणसं आहोत. इतर विद्यार्थी
यावेळी व्याख्याते बोलताना म्हणाले, शिक्षण ही काळाची गरज आहे. मातंग समाज हा शिक्षणापासून वंचित आहे, त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिले पाहिजे.
सत्यवान कमाने साहेब आपल्या भागात येऊन आपल्याला इतकं सुंदर पद्धतीनं मार्गदर्शन केले असे रामभाऊ सातपुते साहेब, त्याचबरोबर रामराव खाडे, सुरेश अवघडे, संतोष अवघडे, आमचे विकासदादा संतोष कमाने, महादेव सकट, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या महिला भगिनी, माझे चमुकले फ्रेंड्स आणि माझे सगळे इथं उपस्थित असलेले बंधू. आज आपण सगळ्या जमलोय 104वी अण्णाभाऊ साठे लोकशाहीर यांची जयंती साजरा करण्यानिमित्त. खरं आपण सगळे जेव्हा जमत होतो त्याच्या आधी आम्ही सगळ्यांनी इथं चहा घेतला आणि चहा घेत असताना त्याच्यामध्ये शिक्षण हे आपला सगळ्यात मूलभूत प्रश्न आहे, हे आपल्याला कोण सांगत नाही. समाजामध्ये हे रुजवणं हे फार महत्त्वाचं आहे. खरं मी खूप आनंदी आहे की इथल्या सगळ्या ऑर्गनायझेशन कमिटीने एवढा सुंदर कार्यक्रम ठेवला, चांगले वक्ते ठेवले आणि मला इथे बोलायची संधी दिली. तरी मी पुढच्या वर्षी ह्याच कार्यक्रमाला जेव्हा येईन तेव्हा मी तुमच्या सगळ्या समितीला अशी एक रिक्वेस्ट करते की पुढच्या वेळेस मी श्रीफळ आणि पुष्प घेणार नाही. पुढच्या वेळेस माझा तुम्ही सत्कार करताना माझ्या हातात एक कुठलंही चांगलं पुस्तक द्या. आणि इथून पुढे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आपल्याकडे येणारे प्रत्येक पाहुण्याच्या हातात आपण एक पुस्तक द्यायचं. मी त्याच्याहून पुढे सांगेन, पुस्तक द्यायच्या ऐवजी त्यांच्याकडनं उलटा सत्कार करून घ्यायचा. सगळ्यांना सांगायचं अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त येताना किमान 15-20 पुस्तकं आमच्या शाळेसाठी आणा.
या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या हर्षदा देशमुख दिदी यांनी बोलताना सांगितले, जयंती ही पुस्तक भेट देऊन साजरी करावी. लहानग्या चिमुकल्या कोमल प्रवीण अवघडे हिने डॉ.लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल.